नमस्कार पशुपालक मित्रांनो, आपल्या सर्वांचे माझ्या NYP animal health ह्या यूट्यूब चॅनेलवर सर्वप्रथम स्वागत आहे. आपल्या सर्वांना दूध व्यवसायामध्ये क्रांती करायची असेल तर त्यामध्ये उतरून त्याचा सखोल अभ्यास केला तरच हे साध्य होऊ शकते. जनावरांच्या सर्व समस्यांची माहिती घेण्यासाठी आणि पशुपालनामध्ये अग्रेसर राहण्यासाठी माझ्या NYP animal health ह्या चॅनेलला आधी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार पशुपालक मित्रांनो, आज मी कसबा सांगाव ह्या गावी आलेलो आहे. पहिला माझ्या YouTube channel NYP animal health ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. राजेंद्र लबाजे हे कसबा सांगावचे रहिवासी आहेत. त्यांच्या साधारण 3 गायींना त्यांनी हे प्रोडक्ट दिलं होतं आपलं फॅट प्लस एडिट, आणि सलग एक आज 15-16 दिवस झालेले आहेत. तर त्याच्या आपण आज त्यांच्याकडून जी काय रिपोर्ट आलेले आहेत त्याची माहिती आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राजेंद्र अण्णाप्पा लबाजे, कसबा सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
नाव सांगा.
राजेंद्र अण्णाप्पा लबाजे.
गावाचं नाव?
कसबा सांगाव.
हां, तर साधारण तुम्ही किती गायींना ते घातलं होतं प्रोडक्ट?
3 लिटरचा फरक पडला.
3 गायींना घातलेलं. 3 गायींना घातलेलं होतं आणि 3 गायींना तुम्ही आज एक 15-16 दिवस झाले.
हा, घातला. झालं झालं 15-16 दिवस. हां,
तर साधारण 3 गायींचं मिळून किती दूध वाढले?
3 लिटर.
3 लिटर दूध वाढले 3 गायींमध्ये.
3 लिटर वाढलं. हां,
बर, आणि फॅट मध्ये किती फरक पडलाय?
3-4 ह्याचा फरक पडला.
3-4 पॉईंटचा फॅट, 4 पॉईंटचा फॅटचा फरक पडलाय.
हां, 3-4 पडला पडला. हां, फरक पडला पडला.
बर, आणि बाकी त्याच्या शेणामध्ये वगैरे काय फरक जाणवलाय तुम्हाला?
हां, सगळं वाढत वाढलं हाय, ते ओके आहे ते सगळं.
ओके.
हाय हाय.
शेणामध्ये काय फरक पडलाय?
शेण घट पडायला लागले ते.
शेण घट्ट पडतंय.
हां, पडलं पडलं.
मग पहिला जरासं म्हणजे पहिल्यापेक्षा चांगलं पचन व्हायलंय आणि तब्येतीमध्ये वगैरे फरक पडलाय?
चांगलं. हां, पचन क्रिया झाल्या झालं झालं. तब्येत बिब्येत फरक पडला पडला की पडला पडला.
फरक पडलाय, तब्येतीमध्ये फरक पडलाय. बरं, एकंदरीत तुमचं म्हणजे ह्या प्रोडक्ट बद्दल काय मत आहे? म्हणजे प्रोडक्ट चांगला आहे?
चांगला आहे की. हाय हाय.
प्रोडक्ट चांगला आहे आणि इतर पण लोकांनी म्हणजे वापरण्यासारखं प्रोडक्ट आहे.
हो, आहे की. हाय हाय हाय. आणि सगळेजण हे सांगतात की मला हे झालं म्हणून.
हा, सगळ्यांचा रिपोर्ट आलेला आहे.
रिपोर्ट चांगला आला आला आला.
बरोबर, चालेल, ठीक आहे सर. आपण कंटिन्यू हा प्रोडक्ट वापरा आणि त्याच्याबद्दल जी काही माहिती आहे अजून इतर लोकांना पण देईन, त्यांना पण सहकार्य करा.
चालतं चालतं करूया की.
चालेल, ओके, धन्यवाद.
हां.
सर्व पशुपालकांनी NYP animal health हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.